नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट UG 2024च्या काउन्सिलिंग प्रोसेसला सुरुवात 14 ऑगस्टपासून सुरू होणार आहे आणि जी चॉईस फिलिंग आहे ती आपल्याला 16 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. लॉकिंगसुद्धा आपल्याला तिथून पुढे करावं लागणार आहे. ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये डीम्ड कॉलेजमध्ये आपल्याला भाग घेण्यासाठी 2 लाख रुपये डिपॉझिट आणि 5,000 रुपये फीज भरून सर्व विद्यार्थ्यांसाठी या प्रोसेसमध्ये भाग घेता येऊ शकतं. याच्यासाठी कॅटेगरीमधलं कसलंही बेनिफिट मिळत नाही, पण यावर्षी तुम्हाला 5 लाखाच्या आतपर्यंत म्हणजे 4 ते 4.5 लाख रुपये तुम्हाला स्कॉलरशिप मिळू शकते असं सरकारनं GR किंवा डिक्लेरेशन दिले, परंतु आपल्या सर्वांना मिळणार नाही असं गृहीत धरा आणि तुम्ही त्याच्यामध्ये ट्राय करायचं. बऱ्याच वेळा ह्या सर्व डीम्ड कॉलेजमध्ये ऑल इंडिया रँक, मार्क्स आणि आपला फी स्ट्रक्चर आणि बजेट हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक असतो की या बजेटमधल्या विद्यार्थ्यांनी आपल्याला यामध्ये अप्लाय करावं लागत असतो. आता आपण पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये भारत देशाच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या MCC through चालणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये हायर मार्क्स असणाऱ्या एम्स, जिपमर आणि गव्हर्नमेंट 15% MBBSसाठी आपल्याला अप्लाय किती मार्क्स ऑल इंडिया रँक असणाऱ्या किंवा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अप्लाय करावं या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ बनवला होता. आज आपण त्यानंतर एक डीम्ड युनिव्हर्सिटी सिरीज आपण टप्प्यामध्ये चालू केले. पहिला टप्पा जो होता तो महाराष्ट्रामध्ये किती ऑल इंडिया रँक किंवा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना अप्लाय करायला पाहिजे हे आपण सांगितलेलं होतं. आज आपण कर्नाटक राज्यामधल्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जे एकूण 12 युनिव्हर्सिटी आहेत, याच्यामध्ये खूप सारे टॉपसुद्धा युनिव्हर्सिटी आहेत, या किती रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये अप्लाय करायला पाहिजे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. पहिला जो आहे तो मणिपाल युनिव्हर्सिटी म्हणजे कस्तुरबा मेडिकल कॉलेज मणिपाल, 250 सीट असणारं हे कॉलेज आहे, कर्नाटक राज्यामध्ये स्थित असणारं. 17,70,000 एवढी फीज आहे. हे टॉपचं कॉलेज आहे भारत देशामधले डीम्ड, यामध्ये त्याला आपण कस्तुरबा मणिपाल असं म्हणतो. हे तिन्ही राऊंडचा कट ऑफ आहे 567, 574 आणि 605. ऑल इंडिया रँक जो 5,12,000, 4,62,000 आणि 2 लाख सॉरी 26,000 एवढा, सॉरी इकडे 5,12,000 नाही, सॉरी 51,200, 46,251 आणि 26,300 अगदी 97 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं आहे. भारत देशातील सर्वात टॉपचं कॉलेज ज्याला म्हटलं जातं मणिपाल युनिव्हर्सिटी, कस्तुरबा मणिपाल असं म्हटलं जातं. 250 सीट्स कर्नाटकमध्ये स्थित असणारं हे कॉलेज, 17,70,000 रुपये एवढी फीज आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक 60,000पर्यंत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये ट्राय करायला हरकत नाही. दुसरं त्याच टॉपचं डीम्ड युनिव्हर्सिटी कर्नाटक राज्यामधलं आहे ते म्हणजे मणिपाल युनिव्हर्सिटी कस्तुरबा, म्हणजे कस्तुरबा मँगलोर, म्हणजे कस्तुरबा मेडिकल कॉलेज मँगलोर, ह्याच ठिकाणी सुद्धा 250 सीट्स आहेत, कर्नाटकमध्ये स्थित आहे. 17,80,000 पर इयर फीज आहे. 540, 545 आणि 597 असा तिन्ही राऊंडचा कट ऑफ आहे आणि ऑल इंडिया रँक 72,000, 67,000 आणि 30,000 असा ऑल इंडिया रँक आहे. ज्या विद्यार्थ्यांना 80,000च्या आसपास ऑल इंडिया रँक आहे आणि टॉपच्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये, हे खरं तर कळणाऱ्याच लोकांनासाठी आहे. त्यामुळं कस्तुरबा मणिपाल आणि कस्तुरबा मँगलोर या कॉलेजमध्ये सर्वसाधारण विद्यार्थी किंवा अशा प्रकारचे नाही, जे जुने ज्यांना एक्सपिरियन्स आहे किंवा ज्यांना समजतं की अशा प्रकारच्या कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन घ्यायला पाहिजे, अशा वेल नोन डॉक्टर्स वगैरे याचे ॲडमिशन होत असतात. या ठिकाणचा जो काही रँक असेल तो 80,000च्या आसपास रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी हे कॉलेज टाकायला हरकत नाही. पुढचं जो कॉलेज आहे ते म्हणजे बँगलोर येथील राजा राजेश्वरी मेडिकल कॉलेज, कर्नाटकमध्ये 23,50,000 एवढी फीज आहे. 273, 255 आणि 300 म्हणजेच 4,86,000, 5,35,000 आणि 4,17,000 या ठिकाणी फीज जास्त असल्यामुळे दरम्यान 5,50,000 एवढा जरी रँक असेल तरी तुम्हाला राजा राजेश्वरी मेडिकल कॉलेज बेंगलोरमध्ये आपण अप्लाय करता येऊ शकतं. श्री सिद्धार्था मेडिकल कॉलेज तुमकूर 200 सीट्स या ठिकाणी आहेत. कर्नाटकचा जवळपास बँगलोरच्या जवळ असणारे हे कॉलेज आहे. 20,20,000 एवढी फीज आहे आणि या ठिकाणी 295, 308 आणि 325 म्हणजे दरम्यान या ठिकाणी जो आहे तो 4,30,000 आणि 4,02,000 आणि 3,64,000, त्यामुळे 4.5 लाखाच्या आसपास किंवा 5 लाखाच्या आसपास जरी रँक असेल तरीसुद्धा सिद्धार्था टुमकूर 200 सीट्स असणारं हे कॉलेज आपल्याला मिळू शकणार आहे. त्यानंतर Shri Siddhartha Institute of Medical Sciences Begur 150 seats आहेत. या ठिकाणी 17,85,000 एवढी फीज आहे. 236, 234 आणि 233 एवढा ऑल इंडिया रँक हे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि 5,92,000, 5,98,000 आणि 6,03,000, 6,30,000पर्यंत जरी रँक असेल तरी सिद्धार्था बेगूर हे कॉलेज आपण चॉईस फिलिंगसाठी टाकण्यासाठी हरकत नाही. त्यानंतर Shri Devraj University Medical College Kolar 150 seats आहेत. 17,60,000 एवढी फीज आहे. 362, 359 आणि 411 असा हा तिन्ही राऊंडचा कट ऑफ आहे. आणि ऑल इंडिया रँक जो आहे यांचा तो 2,93,000, 2,98,000 आणि 2,14,000, म्हणजे दरम्यान 3 लाख ज्याचा रँक आहे, 3.5 लाखापर्यंत जरी रँक असेल तरी तुम्ही श्री देवराज SDU Kolar आपण असं म्हणतो, SDU medical college Kolar याच्यामध्ये आपण अप्लाय करायला हरकत नाही. हे कोलारसुद्धा बँगलोरच्या जवळ असणाऱ्या जिल्हा प्लेस आहे, या ठिकाणी कॉलेज स्थित आहे.
JSS medical college Mysore हे कर्नाटकमधील 19,86,000 एवढं फीज असणारं कॉलेज आहे आणि हे सुद्धा खूप छान कॉलेज आहे. 250 सीट्सना अवेलेबल आहे. 441, 447 आणि 469 एवढे मार्क्स असणाऱ्याला गेल्या वर्षी मिळालेला आहे. 1,74,000, 1,67,000 आणि 1,41,000 रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2, 3मध्ये याचा कट ऑफ आहे. ज्या विद्यार्थ्यांना 2 लाखापर्यंत असेल अशा विद्यार्थ्यांनी JSS medical college Mysore या ठिकाणची फी मात्र आपल्या सगळ्यांना सांगितलं की 19,86,000 एवढी आहे. ही जर तुम्हाला अफोर्ड असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे KLU Jawaharlal Nehru college Belgaum. खूप छान कॉलेज आहे, टॉपचं कॉलेज आहे. ह्याची स्थापना 1963 साली झाली आणि 18,30,000 इकडे फीज आहे. पण फर्स्ट राऊंडमध्ये 409, 388 आणि 409 एवढा कट ऑफ राहिला आहे. 2,18,000, 2,49,000 आणि 2,17,000 असा कट ऑफ याचा राहिला आहे. ज्या विद्यार्थ्यांना 2.5 लाखापर्यंत किंवा 2,60,000 जरी रँक असेल तरीसुद्धा तुम्ही हे कॉलेज तुम्ही चॉईस फिलिंगसाठी टाकू शकता. त्यानंतर पुढचं KLEचं दुसरं एक कॉलेज आहे, कर्नाटक लिंगायत एज्युकेशन युनिव्हर्सिटीचं जे काय आहे त्याला JGMM medical college Hubli, आपण त्याला KLE Hubli असं म्हणतो. 2,01,200 2021चं इस्टॅब्लिशमेंट आणि 16,60,000 रुपये एवढी फीज आहे. कमी फीज असल्यामुळं या ठिकाणी 409, 388 आणि 409 असा कट ऑफ यावर्षीचा राहिलेला आहे. हे सुद्धा खूप छान कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. या कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला जायचं असेल तर ज्या विद्यार्थ्यांचा रँक 2,30,000 आहे किंवा 2,50,000 किंवा 60-70 हजारपर्यंत, 2,70,000पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी KLE हुबळीमध्ये आपण अप्लाय करायला हरकत नाही. KLE हा खूप चांगला आहे आणि हुबळीचं कॉलेज नवीन आहे, त्यामुळे इकडलं मेरिट थोडंसं कमी असू शकतं, ते तुम्ही घेण्याचा लाभ घेऊ शकता. BLD's doctor BM Patil medical college Bijapur 1986 साली स्थापना आहे. कर्नाटकमध्ये हे स्थित आहे, विजापूर शहरामध्ये. 334, 349 आणि 347 म्हणजेच 3,43,000, 3,17,000 आणि 3,20,000 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळाले. या ठिकाणी सुद्धा 200 सीट्स आहेत. जर दरम्यान 3,70,000पर्यंत असेल तरीसुद्धा या रँकचा, या कॉलेजचा तुम्ही विचार करायला हरकत नाही. त्यानंतर येनोपोया मेडिकल कॉलेज मँगलोर, मुस्लिम मायनॉरिटीचं 250 सीटचं हे कॉलेज आहे. कर्नाटकमध्ये 22 लाख रुपये याची फीज आहे. मुस्लिम मायनॉरिटीचा 200 19, 276 आणि 467, 468 असे रँक मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना, मुस्लिम मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांना येनोपायो पोया मेडिकल कॉलेज मँगलोरमध्ये तिन्ही राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे. या ठिकाणी 22 लाख रुपये फीज आहे आणि इतर जे काही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 326, 303 आणि 304 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला इकडे मिळाले. 4,30,000पर्यंत जरी तुमचा रँक असेल तरी येनोपायो कॉलेज आपण देऊ शकतो. मुस्लिम मायनॉरिटीसाठी पण हे आहे आणि आपल्यासाठी मुस्लिम मायनॉरिटीसाठी मात्र 7 लाखापर्यंत असेल तरीसुद्धा 22 लाख रुपये फीज भरण्याचे अफोर्डेबल असाल तर तुम्ही या कॉलेजचा विचार करता येऊ शकणार आहे. आता कर्नाटक राज्यामधील 12 कॉलेजेसचा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले. फक्त 2 राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये गुजरात आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यामध्ये फक्त एक एक कॉलेज आहे. या कॉलेजच्या संदर्भात आपण यामध्ये चर्चा करूया. मग राहिलेले कॉलेज आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊया. गीताम इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस विशाखापट्टणम या ठिकाणी 150 सीट्स असणारं एकमेव आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधील एकमेव डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. या ठिकाणी 25,37,000 एवढी फीज आहे. गेल्या वर्षी आपण त्यांना 400पेक्षा जास्त मार्क्स होते, त्यांना 25% डिस्काउंट म्हणजे 20 लाख रुपये एवढी फीज होते. या ठिकाणी जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा यामध्ये मिळालेलं आहे. म्हणजे अगदी जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा म्हणजे 109, 116 आणि 141 अशा प्रकारचा कट ऑफ हा गीताम इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस विशाखापट्टणमचा आहे. या ठिकाणी 25,37,000 आहे. गेल्या वर्षी आपल्याला 400पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आम्ही 25 ते 30% डिस्काउंट दिलेलं आहे. पुढचं जे आहे ते गुजरात राज्यामधील, तेलंगणा राज्यामध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये एकच गीताम नावाचं इन्स्टिट्यूट डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. तसंच गुजरातमध्ये सुद्धा एकच आहे, त्याला Sumandeep medical college institute Vadodara. Jain मायनॉरिटीचं 150 सीट्सनं available असणारं हे कॉलेज आहे. जैन मायनॉरिटीसाठी पहिल्या राऊंडमध्ये 170, 210 अशा प्रकारचं आणि तिसऱ्या राऊंडमध्ये इथे सीट शिल्लक नव्हतं. आणि इतर कॅटेगरीसाठी मात्र 335 आणि 349 एवढे 18,75,000 एवढी फीज आहे या ठिकाणी. ज्यांना अफोर्ड होते त्या विद्यार्थ्यांना रँक 4 लाखाच्या आसपास असेल तरीसुद्धा हे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं. आणि जैन मायनॉरिटीचं असेल तर तुम्ही 8-8.5 लाख रुपये, 8 लाखाच्या वरती रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला हे कॉलेज 18,75,000 रुपयानं मिळू शकणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये कर्नाटक राज्यामधील त्याचबरोबर आंध्र प्रदेशमधील एकमेव आणि गुजरातमधील एकमेव कॉलेज असणारं त्याच्या संदर्भात किती मार्क्स आणि किती रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी 2024च्या नीट काउन्सिलिंगमध्ये आपल्याला ट्राय करायला पाहिजे असं आपण पाहिलं. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याच्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.